सर्वांना लाल सलाम. मी संगीता चंद्रकांत साळवे. मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये आशा स्वयंसेविकेचं काम करते. खरं तर या शासनाचा धिक्कार करते मी पहिल्यांदा. आज आम्ही 5 दिवसापासून आमच्या आशा भगिनी विविध जिल्ह्यांमधून आल्यात आणि त्या उपाशी तापाशी कशा पद्धतीने झोपल्यात. जे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले, 23 दिवसाचा आमचा संप ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत चालला. त्यांनी आम्हाला संप मागे घ्यायला लावला. संप मागे घ्यायला ह्या कारणाने लावला की आम्ही तुम्हाला आशा सेविकांना 7,000 रुपये आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपयाची वाढ, मानधनात वाढ केलेली. पण एकदम चुकीचं फसवं सरकार आहे, एकदम खोटारडं सरकार आहे. आज 3 महिने उलटून गेले तरी माझ्या आशा भगिनींना त्यांचा GR भेटलेला नाही. पोकळ आश्वासना, नुसतं आश्वासनांचा पूर, तारीख पे तारीख पे तारीख. आता मुख्यमंत्री साहेब, ही तारीख आता बदलवा तुम्ही. उद्याची कॅबिनेटमध्ये आमच्या आशा सेविकांचा मुद्दा पहिल्यांदा घ्या. जर तुम्ही मुद्दा घेतला नाही तर आम्ही मंत्रालयात घुसणार आहोत, ही तुम्हाला आम्ही आव्हान देतो. लवकर आमचा GR काढावा. आम्ही घराघरामध्ये जाऊन आरोग्याचं नियोजन करतोय, सगळ्यांना आरोग्य सेवा पुरवतोय. पाठी तुम्ही जसं म्हणता पाठीचा कणा महत्वाचा असतो, तसा आशा सेविका म्हणजे आरोग्याचा कणा आहे आणि खरंच कणा आहे. आणि तुम्हाला आम्ही इतके दिवस जर गप्प बसले, आमची काम सेवा ठप्प आहे आतापर्यंत. खूप खूप प्रकारचे आमच्या लोकांचे पण फोन येतात आहे की मॅडम, तुम्ही कामावर कधी रुजू होणार आहे? लोकांना आमची सेवा पुरत नाही खरं म्हणजे बंद पडलंय सगळीकडं. तर हे बंद झालेले ते तुम्ही सुरू करा पटकन. आणि जे आश्वासन दिलंय ते उद्या कॅबिनेटमध्ये 100% झालं पाहिजे. नाही झालं तर मंत्रालयात घुसणार म्हणजे घुसणार. CITU कृती समिती जिंदाबाद.